अखेरचा हा तुला दंडवत सोडून जाते गा. अखेरचा हा तुला दंडवत सोडून जाते गा. दरी दरीतून मावळ देवा, दरी दरीतून मावळ देवा, देऊळ सोडून धाव रे. अखेरचा हा तुला दंडवत, तुला दंडवत, तुला दंडवत, तुला दंडवत. तुझ्या शिवारी जगले हसले, कडी कपारी अमृत प्याले. तुझ्या शिवारी जगले हसले, कडी कपारी अमृत प्याले. आता हे परी सारे सरले.
कुंभार सर यांच्या अंत्यदर्शनाकरता उपस्थित राहिला. खरं म्हणजे सरांचा गुणगौरव करायचं म्हटलं तर तास पुरणार नाही, पण हा प्रसंग असा आहे की भावना मोठ्या होतात, शब्द अपुरे पडतात. सरांच्या आठवणी सांगायचं म्हटलं तर सरांच्या तालमीत आम्ही तयार झालेली माणसं, लहान लहान होतो. प्रत्येक गोष्ट जसं आई बापा लहानपणी शिकवतात तसं त्यांनी आमच्याकडे करवून घेतलं. प्रत्येक गोष्ट त्यांनी आम्हाला स्वतः शिकवली. आज मला काय जास्त बोलता येत नाही, पण परवा सर आमच्या गेट टुगेदर आले होते. पाऊस पडत होता आणि आमची तारांबळ उडली होती आणि त्या गडबडीमध्ये आम्ही फक्त बोरगाव सरांनाच बोलायला सांगितलं, कारण त्यांना बरं दुसरा एक कार्यक्रम होता आणि सरांचं बोलणं ऐकायचं राहून गेलं आणि त्या गडबडीमध्ये मला सरांच्या संग बोलणं पण झालं नाही. त्याची मला खूप खंत वाटते. सरांशी बोलायचं राहून गेलं. काल रात्रभर नुसता सरांच्या आठवणीमध्येच रात्र गेली आणि सरांना शांती लाभो.
एवढंच बोलतो.
रिटायर होऊन बरेच वर्ष झाली, तरीसुद्धा शाळेच्या कुठल्याही कार्यक्रमाला बोलवलं आणि ते गैरहजर राहिले असं कधीही घडलं नाही. अतिशय मनमिळावू, सगळ्यांच्या बरोबर सांभाळून राहणारे, त्याच्याबरोबर जातीवंत म्हणजे हाडाचे शिक्षक होते ते. कधीतरी काहीतरी बोला 5 मिनिटं म्हणून सांगितलं, कुठलाही विषय स्टेजवर गेल्यानंतर जरी सांगितलं तरी अतिशय विस्तृतपणे त्या विषयाचं म्हणजे सगळ्यांना कळावं अशा पद्धतीने हे करायचं. किती गडबडीत मनुष्य असेल आणि सर बोलायला उभे राहिले, मी चाललोय निघालोय असं म्हणत असताना सरांचं बोलणं जर ऐकलं तर एक 5 मिनिटं ऐकून जावं असं वाटावं अशा पद्धतीचं त्यांची वक्तृत्व कला होती त्यांच्याकडं. जातीवंत शिक्षक म्हणून म्हणण्यासारखेच ते शिक्षक होते. त्यांच्या अमृत आत्म्याला शांती मिळो अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो.
विनायक सखाराम कुंभार, मी त्यांना VSK काय म्हणत होतो. एक हसतमुख असणारी कायम व्यक्ती, कुठल्याही विषयावर प्रभुत्व असणारे, शब्दसामर्थ्य भरपूर असणारे, जरी BSc B.Ed असले तरी देखील मराठी अत्यंत उत्कृष्ट शिकवणारे सर कुंभार सर होते. त्यांच्या जाण्याने शाळेसाठी असणारं मार्गदर्शन आम्हाला यासाठी आम्ही मुकलेलो आहोत. आत्ता मी ते सरांच्या मुक्तात्म्यास चिरशांती लाभो ही प्रार्थना करतो.
23 वर्षानंतर
माझ्या विद्यार्थी लोकांना बोलवण्यासाठी इथं आलो होतो आणि आम्ही सरांना बोलवून घरातच आणलोय. 3 कविता म्हटल्यानंतर सर पडले. तर आम्हाला हे कंत लागेल की आम्ही बोलवून आणलो आणि हे काय झालं? तर मी त्यांच्या कुटुंबाची माफी मागतो.
आमचे
आदर्श गुरुवर्य यांना प्रणाम सांगतो आणि आम्ही तुमच्या दुःखात सामील आहोत.
मार्गदर्शक आणि वडीलधारी मान्य कुंभार सर. तसं बघायला गेलं तर कुंभार सरांचा परिचय हा माझा जवळजवळ 25 वर्षाचा. ज्यावेळा उमेश आणि उज्ज्वला ही लहान होती, 5वी 6वीला असताना, त्या दोघांना माझ्याकडे प्रॅक्टिसला घेऊन यायचे. खरोखरच एक वडीलधारी म्हणून त्यांनी त्यांच्या मुलांना इतके संस्कार चांगले केले. सकाळी 5:30ला त्याच्या स्कूलच्या ग्राउंडवर असतात मुलांना घेऊन, आणि प्रकाश मुलं तुझ्यासोबत केले, त्यांना काय करायचं बनवायचं ते बनवा. आणि खरोखरच मी त्यांना त्या मुलांना, उमेश माझ्याकडे असताना साईला भरती झाला, मला वाटतं 7वीला असताना त्याला स्पोर्ट्स ऑफ इंडियानं भरती करून घेतलं आणि तो तिथे शिक्षण झालं. उज्ज्वलाही माझ्याकडे लॉंग जम्प आणि 100 मीटर दोन्ही करत होती. ही स्टेट प्लेअर कबड्डी प्लेअर झाली. आणि याचा परतावा म्हणून उमेश ज्यावेळेला दिल्लीला गेला आणि त्या ठिकाणी हिरोहोंडामध्ये असिस्टंट मॅनेजर म्हणून त्याची भरती झाली, त्यावेळी हे मला ओळखत आले.
आणि मला भेटले आणि मला म्हणले, प्रकाश तुला सोडकालोय, खाली घर होतं वर कुठे राहिलं नाही. काय सर का बोलायचं म्हटलं तर सर म्हटले उमेशची भरती झाली आणि तुझं कष्ट ते उपयोगात पडले आणि मी एक जेवण देणार आहे आणि आपण सर्वजण मिळून नाजूक हॉटेलमध्ये, शिवाजी कुंभारांच्या हॉटेलमध्ये एकत्र येऊया आणि त्या ठिकाणी आपण स्नेहभोजन करूया. एवढा म्हणजे आनंद त्यांना झाला आणि त्यांना खरोखरच त्या दिवशी आम्ही एकत्र आलो. अण्णांच्या हस्ते माझा सत्कार त्यांनी केला. हे मुलं माझी घडली त्याच्यात तुमचा वाटा आहे. खरोखरच त्यांनी ज्यांच्यावर उपकार केले त्यांना कधी विसरले नाही, त्यांची परतफेड त्यांनी केली आहे. असे चांगले गुरुवर्य आमचे मार्गदर्शक आपल्यातून निघून गेलेले आहेत. या निघून जाण्याबद्दल त्यांच्या कुटुंबामध्ये जे दुःख आहे त्या दुःखामध्ये आम्ही सर्व त्यांचे विद्यार्थी आणि शिरूर तालुका बौद्ध संस्कार मंडळ असेल, म्हणजे मंडळाचा अध्यक्ष आहे त्यांना त्यांना श्रद्धांजली वाहतो.
मला कधीच पंढरपूरला म्हणजे जावं वाटलं नाही, इतकं माझ्या आई वडिलांनी प्रेम दिलं. आयुष्याचा पता अवघड अवघड वाटे वाट, गुरुविन कोण दाखविलं वाट. माझे वडील हे शिक्षकही होते आणि माझे आई वडीलही होते, त्यामुळं मला त्यांनी अतिशय चांगलं मार्गदर्शन केलं. आणि ते नेहमी म्हणायचे, अशी असावी शाळा, लावी त्याला जशी माऊली बाळा. आणि त्यांचा या शाळेमध्ये शांत झाला सगळा त्यांचा गोतावळा. तुम्ही सगळेजण होता, त्यामुळे त्यांना दवाखान्यात नेता आलं, त्याबद्दल आम्ही सगळे कुंभार परिवार, राजे परिवार त्यांच्या ऋणी आहोत.
सुटले धागे उरले मागे, उसासे सुन्या काळजाचे. विरले सारे नशिबी आले, निखारे उरी वादळाचे. रुतले जिव्हारी बसले निवारी, विझले सुखाचे दिवे. हा जळत्या भुई माळरानी, हरली पुरी जिंदगानी. वणव्यातली राख आता, सलती इजा थेट झाली. माती करपून गेली, आधार दे गा जीवाला. छाया हरवून गेली, अंधार दाटे दिसाला, झरले अकाली पडले शिवारी, रुजले विखारी निवे, सुटले धागे उरले मागे, उसासे सुन्या काळजाचे, विरले सारे नशिबी आले, निखारे उरी वादळाचे.